नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो आपल्या माशाळकर ऑनियन ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक दहा नोव्हेंबर आणि पहिल्यांदा ज्याही शेतकऱ्यांना माल विक्री करायचा आहे तुम्ही मला संपर्क करू शकता. आम्ही तुमच्या मालाचे चांगले निलाव काढून तुम्हाला रोखपट्टी देऊ. और जो भी व्यापारी को दुबई, बांग्लादेश और श्रीलंका में ट्रेड करना है और मेरे से प्याज खरेदी करना है, आप मुझे संपर्क कर सकते हैं. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सोलापूर बाजार येथील लाल व पांढरा कांद्याच्या बाजाराची स्थिती आणि बांगलादेश येथील काय निर्यातचे अपडेट आहेत ते जाणून घेणार आहात. आणि पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण हे माहिती खूप महत्वाची आहे सर्व शेतकऱ्यांसाठी. लाईक करायचं नसलं करू नका, पण शेअर करा. आणि चॅनलवर जे नवीन आहात तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आपलं माशाळकर ऑनियन ह्या युट्यूब चॅनलला. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला जे बांगलादेशचं न्यूज आहे तुम्ही जाणून घ्या. जे बांगलादेशचे व्यापारी आहेत, जे काझी इस्लाम नावाचे, त्यांचे सोबत माझं आत्ता बोलणं झालं. त्यांनी असं म्हणले मला,
हेलो,
हाँ, सेठ जी,
नमस्ते जी, बोलिए ना.
हम बोला वही जो गवर्नमेंट तो एक सप्ताह टाइम दे दिया बिजनेसमैन को है, बांग्लादेशी बिजनेसमैन को दाम तो है, दाम भी कमाएगा है तो हाँ कमाएगा तो होगा वही रेट थकेगा, और जो नहीं कमाएगा तो आईपी आएगा सामने सप्ताह में।
हाँ हाँ, ओके, हाँ हाँ हाँ, ओके. आ, मतलब सेठ जी अगर रेट्स मतलब स्टेबल रहेंगे, रेट डाउन रहेंगे तो आईपी नहीं आएगा. अगर रेट हंड्रेड टाका से ऊपर रहेगा तो आईपी हंड्रेड परसेंट आएगा.
आएगा आएगा आएगा।
हाँ, हंड्रेड टाका, हंड्रेड एंड टेन टाका से अ, वो रेंज में चाहिए,
हाँ हाँ
बराबर है? हाँ, हंड्रेड टाका के ऊपर चाहिए तब अ, बांग्लादेश आईपी के लिए परमिशन देगा.
हम्म वो आएगा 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 आएगा। हम्म
Okay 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 sir ji.
ओटे हम्म Okay.
और अ, आज घोजाडंगा बॉर्डर में सेठ दो गाड़ी आया था, अ, बांग्लादेश में आया क्या वो गाड़ी?
ना ना नहीं नहीं आईपी नहीं आया तो, तो बांग्लादेश में आईपी होगा।
नहीं नहीं, आईपी नहीं, वो घोजाडंगा बॉर्डर पर दो गाड़ी है, अ, वो बांग्लादेश में आया है क्या ऑनियन का गाड़ी?
नहीं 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 नहीं, बांग्लादेश में नहीं रुकेगा। तो वो गोजा गोजाडांगा का मार्केट भी है ना वो।
ओके, हाँ, मार्केट में सेलिंग हो रहा है.
हाँ हाँ, वो उनका लोकल मार्केट भी है ना, लोकल मार्केट भी सेल होगा होगा हाँ, Indian Indian आदमी का आदमी का ऑनियन हो।
हाँ हाँ, okay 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 sir, okay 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 sir,
okay सेठ जी, ओके।
चलेगा चलेगा, thank you सेठ जी.
जाओ। हाँ।
तेथील रेट हा एकशे पंधरा एकशे वीस हे रेंज गेलेलं होतं, आता सध्या स्थिर आहेत. आणि त्याचं तुम्हाला कारण सांगतो, हे बांगलादेश सरकारचं म्हणजे एक खेळ किंवा राजकारण होतं मनाचं.
जे शनिवारीच्या दिवशी एक एक गाडी गेलती आणि परत रविवारीच्या दिवशी दोन गाडी गेले आणि आजच्या दिवसाला परत दोन गाडी गेले, असं एकूण पाच गाडी भारतातून बांगलादेशमध्ये गेले असं बातमी तुम्ही सर्व व्हिडिओ किंवा म्हणजे न्यूज चॅनल किंवा युट्यूब चॅनलवर पाहिला असाल, पण ते अर्धवट बातमी होती आणि मी त्या दिवशी शनिवारीच्या दिवशी त्यामुळेच व्हिडिओ बनवलो नाही. मी कोणतेही व्हिडिओ बनवताना गडबड करत नाही आणि पूर्ण माहिती घेतल्याशिवाय, पूर्ण अभ्यास केल्याशिवाय व्हिडिओ बनवत नाही. तर जे प शनिवारीच्या दिवशी एक गाडी गेलती त्या दिवशी मार्केट रेट आपल्या सोलापूरमध्ये जे गोल्टा, गोल्टी आणि मीडियम साईजचे रेट वाढलेले होते, जे तुम्हाला सांगतो गोल्टी साईज जे सहा रुपये ते आठ रुपयानं जात होती ते गोल्टी साईज आठ रुपये ते दहा रुपये आणि गोल्टा साईज दहा ते बारा रुपये आणि मीडियम साईज तेरा ते पंधरा रुपये रेंज तुम्ही शनिवारीच्या दिवशी पाहिला असाल. डिमांड जास्त वाढली होती, मागणी जास्त वाढली होती गोल्टा, गोल्टी आणि मीडियम साईजची. ते एक गाडी गेली असं ह्या बातमीमुळं फक्त, आणि रविवारीच्या दिवशी दोन गाडी गेले आणि आजच्या दिवसाला पण दोन गाडी गेले. हे सर्व गाड्या बांगलादेशमध्ये न पोचता भारताच्या बॉर्डरवर म्हणजे बांगलादेशच्या बॉर्डरवर आहेत आणि ते बांगलादेशचे जे सरकार आहे त्यांनी खेळ खेळले आणि तिथल्या मार्केट डाऊन करण्यासाठी, तिथली बाजारभाव पाडण्यासाठी हे खेळ रचला होता त्यांनी. ते त्यांनी म्हणजे म्हणजे त्यांचं सक्सेसफुल झालंय, ते ते बाजारभाव रिव्हर्स आलेले आहेत, तिथले बाजारभाव स्थिर झालेले आहेत. आणि अजून एक गोष्ट त्यांनी सांगितली, जे व्यापारी मित्र आहेत त्यांनी म्हणले जर बांगलादेश सरकारने असं तिथल्या व्यापाऱ्यांना सांगितले, जर बाजारभाव शंभरच्या आत असतील तर तिथलं I P permit म्हणजे आय पीचं परमिशन भेटणार नाही. परत एकदा ऐका, आय पीचं परमिशन जर शंभर टाकाच्या आत असलं तर भेटणार नाही आणि शंभरहून अधिक गेलं, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस गेलं तर त्यांनी बांगलादेश सरकार तिथल्या व्यापाऱ्यांना I P permit देतील आणि त्यांनी शंभर टक्के प्रयत्न करणार आहेत. जे बांगलादेशचं सरकार आहे त्यांनी पुरेपूर ताकद लावून त्यांनी प्रयत्न करणार आहेत की भारताकडून किंवा इतर देशाकडनं त्यांनी कांदा खरेदी करावा असं वेळ येऊ देणार नाहीत. तर निर्यात काय होईल काय नाही आपल्याला अजून परफेक्ट बातमी माहिती नाही आणि मी तुम्हाला क्लिअर सांगतो, मी एवढे दिवस तुम्हाला ते व्यापाऱ्यांनी जे सांगितलं ते मी अपडेट देत आलेलं आहे. आताही ते बांगलादेशमध्ये काय स्थिती आहे ते क्लिअर स्थिती सांगत आहे. कुठले अफवा किंवा कुठले बातमी वाचून मी सांगत नाही, तिथले व्यापाऱ्यांचं जे माझ्यासोबत बोलणं झालंय मी ते डायरेक्ट तुम्हाला सांगतो.
आणि भारताकडनं काहीही प्रॉब्लेम आता बांगलादेश जे निर्यात आहे, कांद्याचं निर्यात आहे, त्याला एकही पर्सेंटचं एकही टक्क्याचा प्रॉब्लेम नाही. भारताकडनं सर्व गोष्टी क्लिअर आहेत. जे शेतकरी म्हणत आहेत भारत सरकार असं करत आहे तसं करत आहे, आणि मी पहिला सांगतो, मी कोणत्याही पक्षाकडनं नाही, मी फक्त जिथं शेतकऱ्यांचं हित आहे, जे जिथं शेतकऱ्यांचं भलं होत आहे, मी ते गोष्टी माझ्या व्हिडिओमध्ये सांगतो. आणि जे बांगलादेश सरकार आहे त्यांना तेथील जे बाजारभाव आहेत त्यांना स्थिर करण्यासाठी हे सगळे गोष्टी करत आहेत. त्यांना दुसऱ्या देशाकडनं माल खरेदी करायचा नाही. आणि हे आता I P permit देतील न देतील मला काय गॅरंटी वाटत नाही. जे बाजारभाव आहेत आता इथून पुढं जोपर्यंत इलेक्शन संपणार नाही तुम्ही बाजारमध्ये आवक कमी ठेवा, तेव्हाच बाजारभाव स्थिर राहतील. आवक दीडशे गाडीच्या आत ठेवा, व्यवस्थित स्थिर ठेवा, मगच बाजारभाव तुम्हाला पाहण्यात येईल. आणि जे पण डॅमेज क्वालिटी कांदा आहे ते मार्केटमध्ये आणू नका, त्याला व्यवस्थित रेट भेटत नाही. तुम्ही तुमच्या गाडी भाडा आणि बारदानाचा खर्चही निघत नाही, तर डॅमेज माल आणू नका. तर हे जे बांगलादेशचं न्यूज आहे तुम्ही आता पूर्ण पाहिलात. जे सोलापूरचं न्यूज आहे म्हणजे सोलापूरचा बाजारभाव आहे ते जाणून घ्या. आज सोलापूरमध्ये एकूण लाल गाडीची आवक एकशे सत्तर गाडीची झालेली आहे. डॉलर माल वीस ते बावीस रुपये. आणि हे सर्व मी रेट तुम्हाला ड्राय क्वालिटी कांदा म्हणजे डबल पत्ती ड्राय शायनिंग मालाचे रेट सांगालो. डॉलर साईज म्हणजे बिग साईज सत्तर एम एमच्या वरचे वीस ते बावीस रुपये, मोकल साईज अठरा ते वीस रुपये, मीडियम साईज पंधरा ते सतरा रुपये, गोल्टा साईज तेरा ते पंधरा रुपये, गोल्टी साईज दहा ते तेरा रुपये. आणि जे डॅमेज क्वालिटी कांदा आहे म्हणजे कच्चा माल म्हणा, परत पत्ती पत्ती उडालेलं कच्चा माल असलेलं, परत नासलेला माल एक रुपये ते पाच रुपये रेंज आहे. जे सिंगल पत्ती माल आहे, काजळे लागलेला माल आहे, पांढरं पडलेला माल आहे, डिस्कलर माल आहे, परत हे सर्व मालाचं रेंज तुम्ही एक पाच रुपयेपासनं दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये हे रेंज तुम्ही पाहू शकता. आणि जे सुपर क्वालिटी माल आहे, जे एक्सपोर्टला माल जात आहे ते अठरा रुपयेपासून बावीस तेवीस रुपयेपर्यंत बाजारभाव तुम्ही पाहू शकता. आणि एक दोन लॉट तेवीस रुपये ते पंचवीस रुपयेपर्यंत गेलेले आहेत. तर जे नवीन कांदा आहे त्याचा बाजारभाव जाणून घ्या. नवीन लाल कांदा त्याची वीस गाडीपर्यंत सोलापूर बाजारामध्ये आवक झालेली आहे. आणि जे महाराष्ट्राचा कांदा आहे ते दोन रुपयेपासनं दहा रुपयेपर्यंत रेंज आहे ड्राय क्वालिटी कांद्याला. जर कच्चं परत नासलेलं असलं कांदा तर एक रुपये ते पाच रुपये महाराष्ट्राच्या कांद्याचं. आणि जे कर्नाटकी कांदा आहे, कर्नाटकचा कांदा त्याचं रेंज म्हणजे साईज व्यवस्थित आहे, गुलाबी कांदा आहे, त्यामुळं त्याचं रेंज पाच रुपये ते बारा तेरा चौदा रुपयेपर्यंत तुम्ही बाजारभाव कर्नाटक कांद्याचा पाहू शकता. तर आता पांढरा कांद्याचा का बाजारभाव आहे जाणून घ्या.
आज पांढरा कांद्याचं एकूण गाडी अकरा गाडी आलेल्या आहेत सोलापूर बाजारमध्ये. तर जे मुक्कल साईज आहे आणि हे पांढरे शुभ्र क्वालिटी मालाचं तुम्हाला रेंज सांगतो मी. जे मुक्कल साईज आहे पंचवीस ते बत्तीस रुपयापर्यंत रेंज आज सोलापूर बाजारमध्ये गेलेला आहे. रेंज आज व्यवस्थित आहे, एक दोन रुपयाची तेजी तुम्ही बाजारभावामध्ये पाहू शकता. मुक्कल साईज चांगलं क्वालिटी मालाचं. मीडियम साईज वीस रुपये ते पंचवीस रुपये, गोल्टाचं पंधरा ते वीस रुपये, गोल्टीचं तेरा ते सोळा रुपये. जे डॅमेज क्वालिटी माल आहे, जे पूर्ण हिरवं पिवळं कच्चा माल आहे, हे क्वालिटी माल जे नासलेलं आहे ते एक रुपये ते दहा रुपये रेंज पाहू शकता. जे ॲव्हरेज क्वालिटी माल आहे दहा रुपयापासून वीस रुपये. जे ड्राय क्वालिटी आहे, ॲव्हरेज म्हणजे ड्राय आणि हिरवं पिवळं माल पांढरा ह्याच्यामधलं, तर दहा रुपये ते वीस रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि जे सुपर क्वालिटी माल आहे ते म्हणजे पांढरा शुभ्र, साईज व्यवस्थित आणि निवड व्यवस्थित असलेलं, एकही माल डॅमेज नसलेलं, त्या लॉट तीस रुपयापासून पस्तीस रुपयापर्यंत तुम्ही बाजारभाव मार्केटमध्ये पाहू शकता. आणि आपल्या आडतीला छत्तीस रुपये बाजारभाव गेलेला आहे. तर असा आज सोलापूर बाजार येथील आणि बांगलादेशचा अपडेट होतं. तर असाच सोलापूर बाजार येथील व अन्य इतर देशातील माहिती जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.